नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज अतिशय महत्त्वाचा विषयावर बोलणार आहे आणि तुमच्याशी ते शेअर करणार आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये असे बरेचसे प्रश्न असतात, त्या प्रश्नाचं हे उत्तर आहे. काही वेळेला म्हाताऱ्या माणसांना, आमच्यासारख्या सिनियर सिटीजन माणसांना बऱ्याचशा गोष्टीचा प्रश्न पडतो. एकटं कसं राहायचं, आजूबाजूला मुलं असायला हवी, असे बरेचसे प्रश्न आपल्याला भेडसावत असतात. आणि त्याच्यासाठी हे उत्तर म्हणून मी तुम्हाला माझं सजेशन सांगते की बऱ्याचशा बायका मला भेटतात अशा देवळात वगैरे नाही का, सिनियर सिटीजन अशा बायका एकट्या राहतात, काही नवरा बायको एकत्र राहतात. तर बऱ्याचशा बायका म्हणतात की आम्हाला ना मुलांशिवाय करमतच नाही, समोरच मुलगा असायला पाहिजे, त्यांचं कर्तव्यच आहे आम्हाला बघायचं, लहानपणी त्याच्यासाठी आम्ही एवढं कर्ज काढून त्याला शिकवलं वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी बायका बोलत असतात. तर त्याच्यासाठी मी माझं मत मांडायचा विचार केला की आपण ह्या गोष्टीसाठी एक व्हिडिओ बनवू शकतो की काय आहे ना, मुलं बाजूला असायला पाहिजेत वगैरे वगैरे सगळं बरोबर आहे, पण आता जमाना बदलला आहे. एकत्र कुटुंब फार लोकांना आवडत नाही, मुलांनाही आवडत नाही ते. आणि आवडत नाही म्हणण्यापेक्षा त्यांच्या सगळ्या त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांचे जॉब आहे, त्यांची मुलं आहेत, स्पेस आहे त्यांना द्यायलाच पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येकाला आपली आपली बाजू मांडायचा हक्क आहे. बोला तुम्ही की आमच्या मुलांनी आम्हाला करायलाच पाहिजे, त्यांचा हक्कच आहे वगैरे, पण ते लादू नका. तुम्ही मुलांना सांगा की बघा, ज्यांना पेन्शन वगैरे आहे किंवा ज्यांच्याकडे पुरेसा पैसा आहे त्यांनी हा हट्ट सोडायला हवा. आता जमान्याप्रमाणे काळाप्रमाणे सगळे बदलले, आपल्याही विचारधारणेमध्ये थोडासा बदल केला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. की ज्यांच्याकडे काहीच उत्पन्न नाही, समजा काहीच उत्पन्न नाही ज्यांच्याकडे, की पेन्शनही नाही, सगळा आपल्याकडे असलेला पैसा मुलांना देऊन टाकतात आधीच सगळं आणि स्वतः कंगाल होऊन बसतात. तसं न करता आपल्याकडे थोडासा पैसा सांभाळून ठेवावा आणि काही निर्णय घेण्यासाठी आपण पण सक्षम असावं असं मला मनापासून वाटतं. तुम्ही ह्याबद्दल नक्की विचार करा. ज्यांच्याकडे काहीच उत्पन्न नाही बाबा, लहानपणापासून म्हणजे मुलांना शिकवतात आणि बेताची परिस्थिती आहे, नंतर त्यांच्याकडे पैसा येण्याचे काही सोर्सेसच नाही, मुलगा चांगल्या हुद्द्यावर आहे आणि मग मुलांनी बघण्याचे कर्तव्य आहे, हे सगळं बरोबर असलं तरी मुलांनीही जर आई वडिलांना देता आलं तर त्यांनी नक्की द्यावं. त्यांना ते त्यावेळेला फार गरज असते. मुलांनी आई वडिलांना बघणं हे फारच महत्त्वाची गोष्ट सांगते बरं का, की काही मुलं आई-वडिलांना बघत नाहीत. त्यांच्याकडे असलेलं पण घेतात, सगळं करतात आणि मग ऐन वेळेला त्यांना कुठलंही एक फोन पण करत नाही. तर हे मुलांचं फारच चुकीचं आहे असं वाटतं. पण ते झालं मिडल क्लास आणि जे लोअर कास्ट लोकं आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे अजिबातच पुढचा विचार न करता आधीच देऊन टाकलेला आहे किंवा उधळपट्टी केलेली आहे, त्यांचं सोडा. पण एक महत्त्वाचा विषय आपण हाताळत आहोत, त्या वेगळ्या विषयाकडे नको जायला. पण मी म्हणते की ज्यांच्याकडे इनफ पैसा आहे किंवा पैसा सांभाळून ठेवलेला आहे, मुलाबाळांचे शिक्षण करून गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेटमध्ये असेल आणि पेन्शन चालू असेल, त्या लोकांसाठी हे म्हणते मी की मुलांच्या बाजूला जावं का, असा एका बाईने मला प्रश्न विचारला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून मी म्हणते की मुलांच्या बाजूला जाऊन म्हणजे त्याच बिल्डिंगमध्ये जायचं आणि मग तू काय बनवलं आहे, अरे मुलगा तुझा बाहेरच गेला, त्याला बघ किंवा काय, असं प्रत्येक गोष्टीला ढवळाढवळ करणं जे आहे ना, ते तुम्ही तसं न करता एकाच बिल्डिंगमध्ये राहण्यापेक्षा तुम्ही लांब बघा जरा, म्हणजे एखादा किलोमीटर वगैरे लांब राहता आलं तर बघा, 2 किलोमीटर लांब राहता आलं तर बघा, जवळ नको. जवळ राहिला तर ते भांड्याला भांडं लागणार आणि मग ते भांडणं होण्याचा जास्त चान्सेस आहेत, की तुम्हाला जरी वाटलं की आपण आपल्या पैशाने घर घेतलं आहे, आपण तर वेगळं राहतो, ते तसं वेगळं राहणं वगैरे होत नाही. जर तुम्ही एकाच बिल्डिंगमध्ये आजूबाजूला राहत असलात तर ते होतंच मग ते ना की पटकन जाणं आतमध्ये आणि मग हे काय, ते काय, हा काय, आता काय खातोय हा, आता जेवायचीच वेळ आहे. हे सगळं ढवळाढवळ जे आहे ना, हे आत्ता नको, नका करू तसं. त्यांच्या स्पेसने तुम्हाला त्यांना जगू द्या. त्यांचं काय आहे तर ते सक्षम आहे सगळं करायला. आपली मदत लागल्यावरच आपण त्यांना म्हणायचा, त्यांनी आपली मदत मागितली आहे का, मागितल्यावरच आपण ते त्यांना आपली मदत द्यायची असते. आणि राहिला आपला विषय की बाबा आता आमचं म्हातारपण आहे आणि आम्हाला काय झालं तर आमचा मुलगा धावून आला पाहिजे. तर ते आता बघा धावून येण्यासारखीच मुलं असतात आपली. पण थोडं जर लांब राहिलं 2-3 किलोमीटर तरी पण 10 मिनिटात मुलगा आपला पोचणारच आहे, सून आपली पोचणारच आहे. मग त्याच्यासाठी हा हट्टहास नको आहे की आपण त्याच्याच बिल्डिंगमध्ये जावं किंवा त्याच्याच विंगमध्ये राहावं किंवा जवळच जावं. एवढं पण जवळ राहू नका की नात्याला नातेपण राहणार नाही, घराला घरपण राहत नाही, असं तुम्ही करू नका. तर जवळ न राहता थोडंसं लांब राहून डिस्टन्स ठेवून त्यांची विचारपूस करणं किंवा मुलं तुम्हाला विचारपूस करतील अशा ठिकाणी तुम्ही राहिलं तर बरं होईल असं मला वाटतं. की आई-वडिलांनीही सुद्धा हा अट्टहास जो असतो ना की नाही नाही आम्ही आमच्या पैशाने घेणार, मग आम्ही जवळच राहणार, आम्ही असंच करणार, आम्ही तसंच करणार, तुला हेच करायला पाहिजे किंवा तू तेच करायला पाहिजे, किंवा मग ते भाजी कुठली केली असेल सुनेने तर तिच्या घरी जाऊन म्हणणार की हा ही भाजी तर आधी खातच नव्हता, आता कसा खातो. हे सगळे टोमणे बिमणे मारणं हे आता सोडा, हे आपल्याला शोभतही नाही. म्हणून म्हणते की काळाप्रमाणे आपल्याला बदलायला शिकला पाहिजे. तर ह्यासाठी बोलण्यासारखं भरपूर आहे, पण व्हिडिओ फार मोठा होतो आणि मग ते बघत नाहीत लोकं. तर मी ह्याचे वेगवेगळे वेगवेगळे पार्ट छोटे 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 करून तुम्हाला असे वेगवेगळे अनुभव तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे की सिनियर सिटीजनला पडलेले प्रश्न काय काय, एकटं कसं राहायचं, का राहायचं नाही <clears throat> एकटं, ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये असे बरेचसे अनुभव आणि बरेचसे गोष्टी ज्या आहेत की तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही नक्की न स्किप करता बघा. तुम्ही माझ्या व्हिडिओला एक लाईक केलं तर आम्हाला मोटिवेट होतं की बाबा चला आपण बनवलेलं काहीसुद्धा लोकांना आवडतं आहे आणि ॲप्रिशिएट करतात. तर ह्या विषयावरती आपण बरंचसं बोलू शकतो आणि बोलण्यासारखं खूप आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओ आणि बरोबर असे अनुभव घेऊन मी तुमच्याबरोबर आता शेअर करायला नक्की येणार आहे. तर आता मी तुमची रजा घेते. Thank you so much.